नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
प्रभू श्रीराम, श्रीरामचरितमानस आदी श्रद्धास्थानांचा सातत्याने होणारा अवमान रोखण्यासाठी तात्काळ रामनिंदा विरोधी कायदा करण्यात यावा. तसेच अयोध्येत उभे राहत असलेल्या भव्य श्रीराम मंदिराप्रमाणे देशातील काशी, मथुरा, भोजशाळा, कुतुब मिनार आदी असंख्य हिंदू धार्मिक स्थळे उभारणीतील अडथळा दूर करण्यासाठी प्लेसेस ऑफ वर्शिप कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा, अशी मागणी जिल्हा परिषद छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार पूनम गेट या ठिकाणी झालेल्या हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनात करण्यात आली आहे. आंदोलनात विविध संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनातील विविध मागण्यांची निवेदने जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आली. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे श्री राजन भुणगे म्हणाले, प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट एकोणीसशे एक्क्याण्णव या काळ्या कायद्यामुळे वर्ष एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी हिंदू मंदिरावर कोणी अतिक्रमण केले असेल तर त्यासाठी कोणताही खटला अपील न्यायालयात करता येत नाही. हा कायदा संविधान विरोधी आहे. तर दुसरीकडे वक्फ बोर्डाला कोणतीही भूमी संपत्ती वक्फ संपत्ती म्हणून घोषित करण्याचा पाशवी अधिकार देण्यात आले आहेत. एक प्रकारे मुसलमानांना फायदा आणि हिंदूंना कायदा असे धार्मिक भेदभाव करणारे कायदे तत्कालीन काँग्रेस सरकारने केले आहेत. ते कायदे केंद्रातील मोदी सरकारने रद्द केले पाहिजेत. कोट्यवधी विठ्ठल भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात केवळ मौल्यवान जड जवाहिरात, सोन्याचे दागिने, प्रसादाचे लाडू, गोशाळा, शौचालय, भक्तनिवास, शेकडो एकर भूमी यात घोटाळे झाले आहेत. आज देशातील अनेक मोठी मंदिरे फायद्यात असताना मंदिर समितीच्या आर्थिक बेशिस्तीमुळे मंदिराला वर्ष दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात सहा कोटी पाच लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा तोटा झाला आहे. त्यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती तात्काळ बरखास्त करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात आली आहे.
आणि आपल्या श्रीराम प्रभू श्री रामचंद्राबद्दल जी वक्तव्य आपण आज ऐकत आहोत, ती वक्तव्य जर ते दुसऱ्या धर्माविरुद्ध केले असते तर ते जिवंत असले असते का? आपल्या हिंदूवरच सगळं हे का होतं हे आपण स्वतः विचार करायला पाहिजे. जोपर्यंत आपण एकत्र येऊन आंदोलनाद्वारे किंवा एकत्र संघर्षाद्वारे आपण काही पाय उचलत नाही तोपर्यंत हे कृत्य आपल्या ह्याच्यामध्ये कमी होणार नाहीये. आणि अजून एक मला सांगावंसं वाटतं की श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जे आहे पंढरपुरातलं, ह्याच्यामध्ये सरकारीकरण सगळ्या मंदिरामध्ये झालेलं आहे हे तर आपल्याला माहीत आहे, पण ह्याच्यामध्ये जे अ, हे विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील काही अनागोंद कारभार आपण उघडकीस आणलेला आहे. आपल्या हिंदू विधिज्ञ परिषद, हिंदू जनजागृती, वारकरी संप्रदाय आणि अन्य संघटना यांनी एकोणीसशे तेरावीसच्या महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन जे नागपुरात घडलेले आहे त्याच्यामध्ये देखील P S G and associates या शा शासनमान्य लेखापरीक्षक संस्थेने लेखापरीक्षण केले असून त्यामध्ये देखील मंदिराची जी दुरावस्था आणि त्यांच्या जे चुकीचा कारभार त्याच्यामध्ये आहे त्याची सगळी नोंद ह्याच्यामध्ये दिसलेली आहे.
हेतू पुरस्कार बनवले गेलेले आहेत. याच्या विरोधातला जो प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट आहे की जो हिंदूंच्यावर अन्याय करणारा कायदा आहे, तो कायदा तात्काळ रद्द करून हिंदूंची सर्व मंदिरांचं पुनर्निर्माण व्हायला पाहिजे, यासाठी आजचं आंदोलन आहे. त्याचबरोबर ती साक्षात मुख्यमंत्र्यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी दिलेल्या अनुदानांची अंमलबजावणी न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि मंदिर सरकारीकरणाचा दुष्परिणाम दाखवणारं उदाहरण पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये जो भ्रष्टाचार होत आहे ह्या भ्रष्टाचारांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, यासाठी एस I T मार्फत यांची चौकशी करण्यात यावी, यासाठी आजचं हे आंदोलन आहे. शासनानं याच्याविषयी तात्काळ दखल घ्यावी. हिंदूंच्या भावनांचा अंत आता पाहू नये, अन्यथा छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला अधर्मीयांना दंड कसा द्यायचा हे सांगितलेलं आहे, पण आम्ही लोकशाहीची पाईक आहोत आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही याचा विरोध करत आहोत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्राचीन श्री शिवराजेश्वर मंदिराच्या देखभालीसाठी राज्य शासनाकडून वर्ष एकोणीसशे सत्तर पासून महिन्याला केवळ दोनशे पन्नास रुपयांचा अत्यंत तुटपुंजा निधी दिला जातो. त्यात केवळ दोनशे पन्नास रुपयांची वाढ झाली आहे. यावर मुख्यमंत्र्यांनी पुरेसा निधी वाढवण्याचे आदेश देऊनही दीड वर्षे झाले तरी त्यांची अंमलबजावणी न करणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशीही मागणी यावेळी मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे.